हँड गाडी घेत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्ही जुनी गाडी घेण्याचा विचार करत असाल तर त्याचे डॉक्युमेंट हे क्लिअर असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये असेल RC book असेल, PVC असेल, इन्शुरन्स असेल, हे डॉक्युमेंट क्लिअर आहेत का हे चेक करून घ्या. त्याचबरोबर गाडीवरचा चेसेस नंबर जो आहे तो योग्य आहे का हे रिचेक करा, म्हणजे क्रॉस चेक करून घ्या. त्याचबरोबर गाडी कुठे ऍक्सिडेंट झाला होता का, जर झाला असेल तर त्याच्यावर काही केस आहेत का, जर गाडी रॉबरीला वगैरे वापरली आहे का, चोरी करण्यासाठी कुठं गाडी वापरली आहे का, आणि जर वापरली असेल तर त्याच्यावर काही ऑनलाईन केस आहेत का, किंवा गाडीचा इन्शुरन्स क्लेम कधी केलेला आहे का, हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही चेक करून घ्या. आणि चेक करून झाल्याच्या नंतर गाडी सगळी स्किट रेकॉर्डवर आली पाहिजे, म्हणजेच इन्शुरन्सलाही तुमचं लगेच नाव ट्रान्सफर करून घ्या. आणि ट्रान्सफर करून एवढ्यावर थांबू नका, त्या समोरच्या व्यक्तीकडून तुम्ही एक करार करून घ्या आणि त्यामध्ये स्पष्टपणे असं नमूद करा की XYZ या व्यक्तीकडून मी गाडी घेत आहे, यापूर्वी गाडीवर असणारी जबाबदारी, दंड किंवा काही केस असतील याची संपूर्ण जिम्मेदारी त्याची असेल, असे स्पष्टपणे नमूद करूनच गाडी विकत घ्या. आणि याबाबत काही तक्रार असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा.